मेशी गावात आई जगदंबा यात्रोत्सवाला उत्साही प्रारंभ. वणीगड येथून आणलेली ज्योत प्रज्वलित. देवळा तालुक्यातील मेशी गावामधील ग्रामदैवत आई जगदंबा मातेच्या 8 दिवसांच्या पारंपरिक यात्रोत्सवाला आजपासून उत्साही प्रारंभ झाला. वणी येथील सप्तशृंगी देवीच्या मंदिरातून तरुण मित्र मंडळाच्या वतीने पायी ज्योत आणण्यात आली असून ही ज्योत मेशी येथे प्रज्वलित करून यात्रेची सुरुवात करण्यात आली. या यात्रोत्सवाची सांगता अक्षय तृतीयेच्या दिवशी पारंपरिक 12 गाड्या ओढून करण्यात येणार आहे. मेशी येथील आई जगदंबा ही देवी पंचक्रोशीतील जनतेमध्ये नवसाला पावणारी जागृत देवी म्हणून प्रसिद्ध असून ग्रामस्थांसह दूरवरून आलेल्या भाविकांची या यात्रेला मोठी उपस्थिती असते. सालाबादाप्रमाणे यंदाही यात्रोत्सवाच्या निमित्ताने दररोज रात्री भाविकांच्या मनोरंजनासाठी पहिले 5 दिवस पोहाडा उत्सव व तमाशाचे आयोजन करण्यात आले आहे. शेवटच्या 2 दिवसात संपूर्ण रामायण नाटिका सादर करण्यात येणार असून गावातील ज्येष्ठ तसेच तरुण ग्रामस्थ विविध देवीदेवतांचे मुखवटे परिधान करून राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, रावण आदी पात्रांची भूमिका साकारणार आहेत. बोहाडा उत्सवाची परंपरा आजच्या काळात अनेक गावातून बंद झालेली असतानाही मेशी गावाने हा सांस्कृतिक वारसा कायम ठेवला आहे. स्थानिक जाणकारांच्या मते ही परंपरा गेल्या 200 ते 300 वर्षापासून अखंड सुरू आहे. कोणताही ट्रस्ट नसतानाही ज्येष्ठ ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली व तरुणांच्या सहकार्याने लोकवर्गणीद्वारे हा उत्सव भव्य स्वरूपात साजरा केला जातो. वर्षभर केलेल्या नवसांची पूर्तता अक्षयतृतीयेच्या दिवशी केली जाते. त्यामुळे नोकरी वा व्यवसायानिमित्त बाहेर असलेले ग्रामस्थही यात्रेसाठी गावात आवर्जून उपस्थित राहतात. यात्रोत्सवात विविध वस्तू विक्रेते व पाळणेवाले मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतात. यावर्षीही त्यांना मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवण्याचे आवाहन जगदंबा माता यात्रा कमिटीने केले आहे. प्रखर न्यूजसाठी मोठाभाऊ मोरे, मेशी.